गायक आदर्श शिंदे हा नेहमीच त्याच्या वर्सटाईल स्टाईलमुळे, वर्सटाईल सिंगिंगमुळे प्रसिद्ध असतो. कव्वाली, गझल किंवा विविध प्रकारची गाणी तो नेहमीच गाताना दिसतो. आता पुन्हा एकदा ओढ या सिनेमाच्या निमित्तानं तो आणखी एक जबरदस्त गाणं घेऊन येतोय. याबद्दलच त्याच्याशी अधिक बातचीत केली आमची रिपोर्टर ऋतुजा सावंत हिनं.
म्युझिक is a therapy असं म्हणतात आणि अशीच थेरपी बऱ्याच गाण्यांमधून आपल्याला देतात, ते म्हणजे आदर्श शिंदे आपल्याबरोबर आहेत. तुमचं स्वागत महाराष्ट्र वनमध्ये.
Thank you.
अ, आता तुमचं एक गाणं आम्ही रेकॉर्डिंग बघितलं ओढ या सिनेमाचं, त्याच्याबद्दल काय सांगाल आणि कशा प्रकारे हे गाणं आता स- जुळून आलं आहे?
अ, ओढ दी अट्रॅक्शन या फिल्मचं आत्ताच गाणं रेकॉर्ड झालं. अ, खूप मजा आली गाणं रेकॉर्ड करताना. धमाल गाणं आहे, माझ्या स्टाईलचं गाणं आहे. म- मला म्हणजे स्पेसिफिकली सांगावं असं वाटतं की प्रवीण कुंवरजी यांचं म्युझिक आहे. हे स्वतः इतके सुंदर गातात आणि अ, तरीही त्यांनी मला निवडलं, त्या त्याबद्दल अ, त्यांचे खूप आभार की त्यांनी मला निवडलं की आदर्श खूप छान गाईल, न्याय देईल गाण्याला. आणि अ, फिल्मचे डिरेक्टर आहेत आपले दिनेश अ, ठाकूरजी आणि एस आर तोवर हे आपले प्रोड्युसर आहेत. खूप मस्त अ, गाणं आहे आणि कौतुक शिरोडकर अ, जी ते अ, त्यांनी हे गाणं लिहिलं आहे. तर डी जेमध्ये खूप वाजेल. नाचू बिंदास असं गाणं आहे आणि बिंदासपणे चाल आहे, बिंदास अरेंजमेंट झालेलं आहे गाण्याचं आणि अ, बिंदास गाण्याचा मी प्रयत्न केला आहे आणि तुम्ही पण बिंदास नाचा.
तुझं स्वतःचं पण आता प्रोडक्शन हाऊस सुरू झालेलं आहे, लास्ट इयर आम्ही बघितलं, तर त्याच्यातून आम्हाला काही वेगळ्या अशा कॉम्पोजिशन्स आणि वेगवेगळ्या प्रकारची गाणी बघायला मिळणार आहेत का?
हंड्रेड पर्सेंट मिळेल. मला ग- आता कसं आहे, सगळ्या लोकांच्या सगळ्या प्रेमामुळे म, मला वेळच मिळत नाही की वेगळं काहीतरी करू खरं तर. पण हंड्रेड पर्सेंट मी वर्कआउट करतो आहे वेगळं काहीतरी माझ्या प्रोडक्शन थ्रू घेऊन यायला.
ओके, आणि आता ज्या गाण्याबद्दल आपण एवढं बोललो आहोत ओढमधलं, त्याच्यातले दोन ओळी प्रेक्षकांसाठी होऊन जाऊ दे.
अंगात नखरा डोळ्यात मस्ती, चल प्रेमाची खेळूया कुस्ती. अंगात नखरा डोळ्यात मस्ती, चल प्रेमाची खेळूया कुस्ती. मी मजनू तू लैला, तू चिकनी मी छैला. देना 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 मला चान्स, चल नाचू चल नाचू चल नाचू बिंदास. हो देना देना मला चान्स, चल नाचू बिंदास.
क्या बात आहे. Thank you so much आणि ऑल the best तुम्हाला नवीन वर्षात.
Thank you, thank you, thank you.
Thank you. मुंबईहून व्हिडिओ जर्नलिस्ट जितेंद्र मोरेसह ऋतुजा सावंत, महाराष्ट्र वन.